तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 19 फेब्रुवारी रोजी 394वी जयंती. या निमित्तानेच सगळेच जण महाराजांच्या इतिहासाला उजळणी देतच आहेत आणि याच खास दिनाचं निमित्त साधून आता महाराष्ट्राचा लाडका अभिनेता रितेश देशमुख याने एक मोठी अनाउन्समेंट ही केलेली. नुकतेच त्याने एक पोस्टर शेअर करून त्याचा आगामी चित्रपट raja shivaji या चित्रपटाची अनाउन्समेंट केलेली. तर मग अशात रितेश देशमुखचा आगामी ऐतिहासिक चित्रपट हा कसा असेल आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांच्या भूमिकेत कोणता कलाकार पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर रितेश देशमुख हा बॉलिवूडमधील सर्वात ऑलराऊंडर कलाकारांपैकीच एक आहे. रितेशने आपल्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीत विनोदी, रोमॅन्टिक आणि खलनायक अशा दमदार भूमिका साकारून आपलं अभिनय कौशल्य हे सिद्ध केलेलंच. परंतु यानंतर त्याने दिग्दर्शन क्षेत्रात सुद्धा काही वर्षांपूर्वी पाऊल ठेवलं होतं आणि स्वतःला दिग्दर्शन क्षेत्रात सुद्धा सर्वोत्कृष्ट सिद्ध केलं. या अभिनेत्याने स्वतःच्या दिग्दर्शनाखाली बनवलेला वेड हा चित्रपट मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा चांगलाच गाजला आणि मग अशात वेडच्या यशाने उत्साहित झालेला रितेश देशमुख आता आणखीन एका चित्रपटाचे दिग्दर्शन करण्याच्या तयारीत आहे. खरं तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन आता रितेश देशमुख रुपेरी पडद्यावर सादर करणार आहे. तर या चित्रपटाची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे. तर या चित्रपटाचं नाव असणार आहे raja shivaji. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचे दिग्दर्शन रितेश देशमुख हा स्वतः करणार असून त्यांनी ऑफिशियली याची अनाउन्समेंट ही आज केलेली. तर रितेश देशमुखने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून ब्लॅक अँड व्हाईट पोस्टर हे शेअर करून raja shivaji या चित्रपटाची अनाउन्समेंट केली. तर मग अशात रितेश देशमुख दिग्दर्शित raja shivaji या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार आता याबद्दल बोललोत तर पिंकविलाच्या काही रिपोर्टनुसार काही सोर्सेसकडून अशी माहिती समोर येते की हा केवळ चित्रपट नसून रितेश देशमुखसाठी एक भावना आहे. आणि मित्रांनो, रितेश केवळ या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रमुख भूमिकासुद्धा तो स्वतः साकारणार आहे अशी माहिती ही समोर येते. त्यामुळेच एकूण या चित्रपटात रितेश देशमुखच आपल्याला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर बेसिक प्री प्रोडक्शनचे काम हे पूर्ण झाले आणि रितेशला आता हा चित्रपट लवकरच फ्लोअरवर हा घ्यायचा आहे. तर रितेश देशमुख दिग्दर्शित छत्रपती शिवाजी महाराजांवरील raja shivaji हा चित्रपट मराठी आणि हिंदीमध्ये रिलीज होणार आहे आणि मुंबई फिल्म कंपनीच्या भागीदारीसोबत जिओ स्टुडिओजद्वारे याची निर्मिती ही केली जाईल. तर रिपोर्टमध्ये पुढे असे म्हटलेले आहे की काही सोर्सेसनुसार राष्ट्रीय पुरस्कार विजेते सिनेमॅटोग्राफर संतोष सिवन या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार आहे. तर याशिवाय या चित्रपटाला अजय अतुल या विश्वस्त जोडीने संगीत दिलेले आहे आणि याच कारणास्तव आता रितेश देशमुख आपल्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा वेड लावायला तयार आहे असं म्हणणंसुद्धा वावगं ठरणार नाही.
आणि त्यामुळेच एकूण पाहिलं तर रितेश देशमुखचा अभिनय आणि दिग्दर्शनासोबतच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित raja shivaji हा चित्रपट 2025पर्यंत पाहायला मिळेल. तर मग अशात तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत रितेश देशमुख हा पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आणि अपडेट हे मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.